म्हणजे एक एकरचं परेड ग्राउंड सुद्धा इथे आहे. म्हणजे अतिशय सर्व सोयींनी युक्त असं हे ही पोलीस स्टेशनची इमारत निर्माण झालेली आहे. आमच्या इथे जे आहे काही आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची मागणी काल सुद्धा आमच्याकडे खूप कार्यकर्ते आले आणि त्यांनी सांगितलं की आमचं जे पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशन जे गावात आहे ते कृपया बंद होता कामा नये. तुमच्याकडे सुद्धा ते कदाचित लेटर आलं असेल. मी त्यांना सांगितलं, दहा वर्षापासून पडलेली एक छोटी चौकी जी होती त्या कापड बाजारात तिथे त्या तिथे सुद्धा मी पैसे खर्च करून आपण चौकी निर्माण केली, एक पोलीस तिथे थांबवला. माझी आपल्याला विनंती आहे की ती जी काही पोलीस चौकी पोलीस स्टेशन आहे शहराचं ते एकोणीसशे नऊ आहे, म्हणजे एकशे दहा वीस वर्ष आहे. एक विशिष्ट महत्व आहे, पण त्याचबरोबर लोकेशनला सुद्धा महत्व आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, साधारणपणे मुस्लिम एरिया आहे, तो साधारणपणे हिंदू एरिया आहे आणि त्यांना असं वाटतं की बाबा काय झालं तर आम्ही इकडे कसं काय यायचं, यांना वाटतं तिकडे कसं जायचं. माझं सांगणं खरं आहे, ते पोलीस स्टेशन सुद्धा जे आहे सुरू राहिलं पाहिजे. एक तुमचा सिनियर ऑफिसर जो आहे आणि त्याचे काही कर्मचारी तिथे बसून राहतील आणि हे दोन्ही कडून जे आहे त्या संपूर्ण शहराचं जे आहे नियोजन होईल. आता याच्यामुळे अडचण आणखीन अशी आहे की आमचे तीन ऑफिसर्स जे आहेत ते कमी आहेत तिथे. तर आमची तुम्हाला आता सांगणं आहे बुवा की आम्हाला तीन ऑफिसर तुम्ही ताबडतोब मिळवून द्या. म्हणजे काही ऑफिसर तिथे बसतील आणि काही ऑफिसर इथे बसतील, पण त्याचबरोबर ह्या चांगल्या इमारतीमध्ये आता हे डी वाय एस पी साहेब कुठे बसतात मनमाडला मला माहिती नाही तिथे काय व्यवस्था, नाही तर मग इथे त्यांना जर व्यवस्था त्यांना करायची असेल तुम्ही इथे सुद्धा बसू शकता.